अध्यक्ष संग्रामपूर तालुका अजय सावळे अध्यक्ष. सुजात दादा आंबेडकर आगे बढ़ो, सुजात दादा आंबेडकर आगे बढ़ो, देवा भाऊ आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकरांचा. सुजात दादा आगे बढ़ो, देवा भाऊ आगे बढ़ो, सुजात दादा आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा. सुजात दादा आंबेडकर. निमंत्रित सर्व पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी निमंत्रित यांना विनंती आहे की त्यांनी बसून घ्यावं. उभे असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी बसून घ्यावं. या ठिकाणी दीप प्रज्वलन करण्यासाठी
शांतारामजी पाटेखेडे साहेब, तालुका अध्यक्ष खामगाव यांनी स्टेजवर यावं. शांतारामजी पाटेखेडे साहेब.
जिल्हाध्यक्ष देवाभाऊ, या तालुक्याचे तालुका अध्यक्ष जळगाव तालुक्याचे तालुका अध्यक्ष रमेशजी नाईक, किशोरजी भिडे, अजयजी सावळे, आशिषजी जुंदळे, मनोजभाऊ निकाळजे, शरदभाऊ वसतकर, विशाखाताई सावंत या सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी महामानवाचं पूजन करून दीप प्रज्वलन करावं अशी त्यांना विनंती करतो. वंचित बहुजन आघाडीचा आवाज जोरात असला पाहिजे. नांदुरा अर्ध उडून गेला तरी चालेल. सर्वांना विनंती आहे की उपस्थित स्टेजवरची गर्दी उभी आहे. सर्वांना विनंती आहे की स्टेज
मी ते लोकांना सांगतो की तुम्ही खाली जा. सर्व उभे, मागचे पुढचे सर्वचे सर्व खाली जा. समोर त्यांनी खाली व्हा. हा भाऊ फोनवर बोलणार आहे, जा खाली जा. आणि ज्यांच्याकडे पासेस नाही त्यांनी खाली उतरा, जागा रिकामी करा.
कार्यक्रमाचे आपले मुख्य मार्गदर्शक ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी फार मोठ्या संख्येने उपस्थित झाला, प्रेरणास्थान युवक.
हृदयस्थान आदरणीय सुजात दादा यांच्या स्वागतासाठी मी या तालुका वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी सुजात दादाचं या ठिकाणी पुष्प अर्पण करून स्वागत आघाडीच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांना विनंती आहे की टाळ्याच्या कडकडाटामध्ये दादाचं स्वागत या ठिकाणी संपन्न व्हावं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा सुजात दादा तुम आगे बढ़ो, सुजात दादा तुम आगे बढ़ो. भंतीजीचं पूजन या ठिकाणी तालुक्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करावं अशी तालुका अध्यक्ष आणि त्यांच्या सर्व टीमला विनंती करतो. भंतीजीचं पुष्प गुच्छ देऊन पूजन करावं. त्याचबरोबर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे यांचं सुद्धा स्वागत आघाडीच्या वतीने या ठिकाणी करावं.
मीडियावाल्यांना सूचना आहे, प्रेस बॉक्स केलाय, तिकडनं कव्हर करावं.
दामोदर जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीच्या महिला अध्यक्ष विशाखाताई सावंत या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी पुष्पहार देऊन पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. व्यासपीठावरील सर्व.